ज्यावेळी हा मोतीबिंदूची स्टेज वाढत जाते तर त्यानंतर नेक्स्ट स्टेज येते, जिथे आपल्याला लक्षात येतं की रात्रीच्या वेळी जर समोरून लाईट आले किंवा समोर ब्राईट लाईट असेल तर आपल्याला थोडंसं दिसायला त्रास होतो किंवा अशा वेळी क्लॅरिटी कमी होते. त्यामुळे ही मोतीबिंदूची दुसरी स्टेज आहे. या स्टेजमध्ये सुद्धा इतर वेळी तुम्हाला स्पष्ट दिसू शकतं चष्म्यानं, किंवा काही लोकांना चष्मा नसेल तर विदाऊट चष्मा, परंतु त्यांना रात्री ड्रायव्हिंग करताना किंवा लांबचं दूरचं बघताना काही वेळा सुस्पष्टपणा कमी जाणवू शकतो. तर ही मोतीबिंदूची दुसरी स्थिती आली. याच्यामध्ये सुद्धा जर आम्ही इथे चेक केलं की तुमची दृष्टी किती, आम्ही चार्ट स्नेलेन चार्टवर चेक करतो, तर काही वेळा अगदी तुम्ही शेवटच्या लाईनपर्यंत सुद्धा वाचू शकता. परंतु विशिष्ट परिस्थितीत मी सांगितलं असं रात्री ड्रायव्हिंग करताना किंवा बारीक बघताना, TV बघताना तुम्हाला असं वाटू शकतं की मला आता क्लॅरिटी कमी वाटते. तर ही दुसरी स्थिती आहे. आणि त्याच्या पुढची स्थिती अशी होते की ज्याच्यामध्ये आपल्याला चष्म्यानं सुद्धा अंधुक दिसायला लागतं, काही वेळा दूरचं आपल्याला आधी अंधुक दिसायला लागतं किंवा काही वेळा जवळचं अंधुक दिसायला लागतं आणि मग मोतीबिंदूचं प्रमाण हळूहळू हळू वाढत जातं. तर तुम्हाला लक्षात आलं असेल की मोतीबिंदूची अगदी सुरुवातीची स्थिती आहे, दुसरी स्थिती आहे आणि त्यानंतर मोतीबिंदू जो आपण वाढतो असं म्हणतो ती स्थिती, आणि शेवटची स्थिती म्हणजे मोतीबिंदू पिकणं, म्हणजे आपल्याला फक्त उजेड दिसणं किंवा हालचाल दिसणं, बाकी कुठल्याही वस्तू आपल्याला दिसत नाहीत. ही अगदी शेवटची स्थिती आहे असं आपण म्हणू शकतो. त्यामुळे ही एक कंटिन्युअस प्रोसेस आहे. आणि याच्यामध्ये मोतीबिंदूचं ऑपरेशन कधी करायचं हे बऱ्याचदा त्या रुग्णाच्या गरजांवर अवलंबून असतं.